दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पाच August दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं जे उजनी धरण आहे ते सत्त्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणामधला एकूण पाण्याचा जो साठा आहे तो एकशे सोळा पॉईंट शून्य पाच टी एम सी इतका आहे. आणि उपयुक्त पाणी हे बावन्न पॉईंट एकोणचाळीस टी एम सी इतकं आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची जी आवक आहे ती पाच हजार दोनशे सव्वीस क्युसेक इतकी आहे. धरणामधनं वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेक, यासह सीना माढा योजनेत एकशे ऐंशी, दहेगावकरता ऐंशी, भीमा सीना दोन कालव्यात चारशे आणि मुख्य कालव्यात चौदाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आणि यंदा पावसाळा हंगामात उजनीवर दोनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान गतवर्षीचा जर विचार केला तर याच दिवशी उजनी धरण जे आहे ते एकशे चार टक्के भरलं होतं. दोन हजार चोवीस रोजी पाच ऑगस्टला उजनी धरण एकशे चार पॉईंट शून्य एक टक्के भरलं होतं आणि धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक होती भीमा खोऱ्यातल्या पावसामुळं ती एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे चव्वेचाळीस क्युसेक होती आणि धरणामधनं एक लाख पंचवीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात होतं. वीज निर्मितीसह एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग पाच August दोन हजार चोवीस रोजी उजनीमधनं सुरू होता. तेव्हा मोठ्या प्रमाणात पाऊस भीमा खोऱ्यामध्ये कोसळत होता. वास्तविक पाहता भीमा खोऱ्यामध्ये जुलैचा शेवटचा आठवडा आणि ऑगस्टचा पहिला आठवडा जो असतो तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. मात्र यंदा परिस्थिती ही थोडीशी वेगळी दिसते आणि भीमा खोऱ्यामधला पाऊस हा कमालीचा मंदावलेला आहे. ज्या प्रमाणात पाऊस पडायला पाहिजे ते प्रमाण यंदा कमी दिसत आहे. आणि जी टोकाची धरणं आहेत म्हणजे घोड, वीर, उजनी, नाझरे या प्रकल्पांवरचा पाऊस अत्यंत कमी आहे. घोड प्रकल्पावर यंदा एक जूनपासून केवळ त्र्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद आहे. विसापूरवर सत्तावीस मिलीमीटर पाऊस हा झालेला आहे. उजनीवर दोनशे पंधरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर वीर प्रकल्प जो आहे त्याच्यावर एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नाझरे प्रकल्पावर एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. गतवर्षी दोन हजार चोवीस रोजी उजनीवर दोनशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पाऊस एक जूनपासून कोसळला होता. याचबरोबर अन्य धरणांवर सुद्धा पावसाचं प्रमाण हे यंदा कमी दिसत आहे. जी मुळशी असेल, पवना यासह खडकवासला साखळी धरणातली जी धरणं आहेत तिथंही गतवर्षी जास्त पाऊस असल्याचं निदर्शनास येत आहे. यंदा पावसाचं प्रमाण थोडं कमी आहे, कारण यंदा मे महिन्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस मोठ्या प्रमाणात बरसलेला आहे. मात्र एक जूनपासून पुढं पावसाचा लहरीपणा हा दिसून आलेला आहे. अनेक धरणांवर अद्याप धरणांना अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे. ही वरची जी धरणं आहेत ती सुद्धा सगळी शंभर टक्के भरलेली नाहीत. केवळ नाझरे, आंध्रा, कळमोडी, विसापूर हे प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत. तर चासकमान पंच्याण्णव टक्के भरलेला आहे, वडिवळे पंच्याण्णव टक्के भरलेलं आहे. यासह पवना त्र्याण्णव टक्के, कासारसाई एक्क्याण्णव टक्के भरलं आहे, टेमघर पंच्याण्णव टक्के भरलेलं आहे.
यासह निरा खोऱ्यातलं निरा देवघर एकोणनव्वद टक्के भरलेलं आहे, भाटघर शहाण्णव टक्के भरलेलं आहे, वीर चौऱ्याण्णव टक्के भरलेलं आहे. उजनी धरण जे आहे ते सत्त्याण्णव पॉईंट एकोणऐंशी टक्के अशा स्थितीमध्ये आहे. अद्यापही पिंपळगाव जोगे धरण असेल, माणिकडोह असेल, वडज यासह चिलेवाडी व भीमा खोऱ्यातील अन्य धरणं जी आहेत, गुं भीम निरा खोऱ्यातली गुंजवणी वगैरे या प्रकल्पांना अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहेत. ही धरणं अद्याप क्षमतेने भरलेली नाही आहेत. त्यामुळं भीमा खोऱ्यात यंदा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी दिसत आहे गतवर्षीच्या तुलनेमध्ये. गतवर्षी उजनीसुद्धा पाच ऑगस्ट रोजी एकशे चार टक्के भरली होती. मागील वर्षी पावसाचं प्रमाण हे जून आणि जुलैमध्ये कमी होतं, मात्र जुलैच्या शेवटच्या आठवड्यात आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात पाऊस भीमा खोऱ्यात झाला आणि उजनी धरण अवघ्या काही दिवसामध्येच शंभर टक्के भरलं होतं.